वाल्मिक कराडला फाशी होणार, साधारण वर्षभर सुरू असलेली ही मागणी आता चर्चेमध्ये बदलली. मागच्या वर्षभरात कराडने अनेकदा दोषमुक्तीसाठी अर्ज केला, जामिनासाठी अर्ज केला. हा खटला पुढे कसा ढकलता येईल, आपली मुक्तता कशी होईल यावर कराडचा जोर होता. दुसऱ्या बाजूला त्याच्या टोळीकडून तुरुंगात पोलीस कर्मचाऱ्यांना धमकी देण्याचे प्रकार घडत होते. संतोष देशमुख यांच्या हत्येला वर्ष सुरू झालं तरी खटल्याला गती मिळत नव्हती. पण आता मात्र या खटल्याला गती मिळण्याची आणि वाल्मिक कराडला फाशी होण्याची चर्चा सुरू झाली आहे. त्याला कारण आहे अर्थातच बीड जिल्हा सत्र न्यायालयात झालेली आरोप निश्चिती. वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीवर वर्षभराने आरोप निश्चिती झाली आहे. पण या आरोप निश्चितीमुळे पुढे काय होऊ शकतं, याचा अर्थ नेमका काय आणि वाल्मिकला फाशी होईल या चर्चा कशाच्या आधारे सुरू आहेत, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय बोल मंडळी मराठी न्यूज. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 23 डिसेंबरला न्यायालयात काय घडलं, तर संतोष देशमुख यांचं अपहरण आणि नंतर हत्या याबद्दलच्या खटल्याची 23वी सुनावणी 23 डिसेंबरला पार पडली. या सुनावणीदरम्यान कोर्टात बराच ड्रामा झाला. सुनावणीच्या सुरुवातीला न्यायाधीशांनी सीसीद्वारे हजर असलेल्या आरोपींना त्यांच्यावर असलेल्या गुन्ह्यांबद्दलची माहिती दिली. सोबतच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि क्रूर हत्या याबद्दलचा घटनाक्रम सांगितला आणि त्यानंतर तुम्हाला हा गुन्हा कबूल आहे का असा प्रश्न न्यायाधीशांनी विचारला. तेव्हा वाल्मिक कराडसह सगळ्या आरोपींनी हा गुन्हा आम्हाला कबूल नाही असं सांगितलं. त्यानंतर मला बोलायचंय, माझी सांगण्याची इच्छा आहे असं वाल्मिक कराड म्हणाला. पण न्यायाधीशांनी तुम्हाला जेवढं विचारलं तेवढंच उत्तर द्या, जास्त बोलू नका, हो किंवा नाही एवढंच उत्तर द्या अशा शब्दात त्याला फटकारलं. पण त्यानंतरही मला राजकीय द्वेषातून या गुन्ह्यात अडकवलं आहे असं म्हणत कराडने बोलणं सुरूच ठेवलं. त्यामुळे कोर्टात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पण या ड्राम्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट कोर्टात घडली ती म्हणजे आरोप निश्चिती. या आधीच्या सुनावणीमध्ये कोर्टात संतोष देशमुख यांना या आरोपींकडून झालेल्या मारहाणीचे 23 व्हिडिओ सादर करण्यात आले होते. न्यायाधीशांनी हे व्हिडिओ बघितले सुद्धा. हे 23 व्हिडिओ सोबतच या आरोपींवर दाखल करण्यात आलेली चार्जशीट या दोन्हीचा आधार घेऊन या आरोपींवर खटला चालवण्यात यावा इतपत पुरावे असल्याचं नक्की करत न्यायालयाने अटकेत असलेले 7 आणि फरार असलेला 8वा आरोपी कृष्णा आंधळे अशा 8 आरोपींवरचे आरोप निश्चित केलेत. या आरोपींनी कट करून संगणमताने खून केला, खंडणी मागितली, जातीवाचक शिवीगाळ केली आणि पुरावे नष्ट केले असे आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलेत. ही आरोप निश्चिती झाल्यानंतर आता खटल्याला गती मिळेल, पुरावे तपासले जातील, साक्षीदारांची आरोपींची तपासणी उलट तपासणीसुद्धा होईल. साहजिकच खटला ॲक्शन मोडवर जाईल. त्याची सुरुवातही झाल्याचं दिसतंय, कारण 23 डिसेंबरला झालेल्या सुनावणीनंतर आता पुढची सुनावणी 8 जानेवारीला घेण्यात येणार आहे.
आरोप निश्चितीमुळे झालेली आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडच्या जामिनाची होणारी अडचण. या खटल्यात सुरुवातीपासून वाल्मिक कराड आपला काहीच संबंध नाही, आपल्याला जाणीवपूर्वक आणि राजकीय द्वेषातून यात गुंतवण्यात आला आहे, असा दावा वकिलांच्या मार्फत करत होता. त्यासाठी त्यांना अनेकदा दोषमुक्ती आणि जामिनाचे अर्जही केले, जे कोर्टाने फेटाळून लावले. गंभीर गोष्ट म्हणजे आरोप निश्चिती झाली असली तरी कराडच्या वतीने उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाकडे दोषमुक्तीचा अर्ज करण्यात आला आहेच, ज्यावर 15 जानेवारीला सुनावणी होणार आहे. पण कराडची झालेली अडचण म्हणजे त्याच्यावर आरोप निश्चिती करताना कोर्टाने त्याला मकोकामधला आरोपी ग्राह्य धरलाय. आवादा कंपनीला मागण्यात आलेली खंडणी, संतोष देशमुख यांचं अपहरण करत त्यानंतर मारहाण करत केलेली हत्या, या सगळ्या गटाचा मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडचं नाव आरोपी नंबर 1 म्हणून ग्राह्य धरण्यात आलंय. कराडच्या वकिलांनी दावा केला होता की मकोका चुकीच्या पद्धतीने लावण्यात आला आहे. कराडला अटक करताना अटकेची करणं लेखी देण्यात आली नव्हती. जेव्हा देशमुखांची हत्या झाली तेव्हा कराड घटनास्थळापासून शेकडो किलोमीटर लांब होता. पण कोर्टाने कराडच्या वकिलांचा हा युक्तिवाद फेटाळला आहे. कोर्टात दाखल करण्यात आलेल्या चार्जशीटमध्ये या आठही आरोपींचे locations, voice samples, call recordings होते. त्यात देशमुखांना मारहाण करताना आरोपींनी काढलेले व्हिडिओ आणि देशमुखांचा जीव जात असलेला बघून आरोपींनी साजरा केलेला आनंद, त्यांना केलेली जातीवाचक शिवीगाळ हे सगळं व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झाले, जो कोर्टात महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो.
सोबतच चार्जशीटमध्ये वाल्मिक कराडचे काही कॉल रेकॉर्डिंग्सही सादर करण्यात आलेत, ज्यामध्ये कराड खंडणीविषयी बोलतो, त्यानंतर देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा आडवा करा असं सुदर्शन घुलेला सांगतो. या सगळ्यावरून या प्रकरणात वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार आहे हे प्रथम दर्शनी दिसत असल्याचं नमूद करण्यात आलंय. हा कुठलाही रागाच्या भरात घडलेला गुन्हा नाही, तर देशमुखांनी खंडणी वसूल करायला विरोध केल्याने त्यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली, हा आरोप कोर्टाने या आरोपींवर निश्चित केलाय. वाल्मिक कराडच्या वकिलांनी कोर्टात फक्त याच प्रकरणातल्या गुन्ह्यांचा विचार करावा असा युक्तिवाद केला होता, पण कोर्टाने तो मान्य केला नाही. वाल्मिक कराडसह इतर आरोपींनी या आधी केलेले गुन्हेसुद्धा विचारात घेतले जाणार आहेत. सोबतच हा संघटित स्वरूपाचा गुन्हा असल्यानं मोकाही निश्चित करण्यात आलाय. त्यामुळे इथून पुढे वाल्मिकने जामिनासाठी अर्ज केला तर त्याला ट्विन टेस्ट पार करावी लागेल. मुख्यतल्या आरोपीला जामीन मिळण्यासाठी ट्विन टेस्ट पार करावी लागते, ज्यात पहिला मुद्दा असतो आरोपीने आपण निर्दोष असल्याचं प्रथमदर्शनी कोर्टाला पटवून देणं. दुसरा मुद्दा असतो आरोपी जामिनावर सुटल्यानंतर गुन्हे करणार नाही हे कोर्टाला पटवून देणं. वाल्मिकचे कॉल रेकॉर्डिंग, आवादा कंपनीला मागितलेली खंडणी, त्याच्या आदेशावर चालणारी टोळी या पुराव्यांमुळे त्याच्यावर चार्जेस फ्रेम झालेत. दुसऱ्या बाजूला त्याने आधी केलेल्या गुन्ह्यांमुळे तो जामिनावर बाहेर पडल्यावर गुन्हा करणार नाही याची खात्री कोर्टाला नाहीये. साहजिकच वाल्मिक बाहेर येणार अशा धमक्या देऊन त्याचे समर्थक लोकांना धमकावत असले तरी त्याचा बाहेर येण्याचा मार्ग जवळपास अशक्य झालाय. या प्रकरणात देशमुख कुटुंबियांची बाजू मांडणारे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आरोपींच्या खटला लांबवण्याच्या प्रयत्नांना आता आरोप निश्चितीमुळे खीळ बसणार आहे. मुंबई स्फोटाबांमधल्या आरोपींप्रमाणे हे आरोपी खटला लांबवत होते. आरोपीच्या वकिलांकडून या खटल्यात डी फॉर डिले आणि डी फॉर डिरेल केलं गेलं.
तीच तीच कारणं न्यायालयात मांडली जात होती, पण आरोप निश्चितीमुळे प्रत्यक्ष पुराव्याचं काम लवकरच सुरू होईल. यापुढे खटल्याची वेगवान सुनावणी पार पडेल यासाठी प्रयत्न केले जात आहेत, अशी माहिती निकमांनी दिली आहे. दुसऱ्या बाजूला या प्रकरणातल्या चौथ्या क्रमांकाचा आरोपी सुधीर सांगळे याच्याकडून सुनावणीला स्वतंत्र वकील उपस्थित होते. तेव्हा न्यायाधीशांनी प्रत्येक आरोपीचा स्वतंत्र वकील असेल का असा प्रश्न विचारला, तेव्हा आरोपींनी हो असं उत्तर दिलं. त्यामुळे पुढच्या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाल्मिक कराडला फाशी होईल का? तर कराडवर मोक्याचा चार्ज फ्रेम झालाय. खंडणी, अपहरण आणि खून या प्रकरणात तो मुख्य सूत्रधार आणि आरोपी क्रमांक 1 आहे. जेव्हा संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण झाली तेव्हा वाल्मिक कराड घटनास्थळी उपस्थित नसला तरी तो फोनवरून आरोपींच्या संपर्कात होता हे सुद्धा समोर आलंय. कॉल रेकॉर्डिंग आणि मारहाणीचे व्हिडिओ हे भक्कम पुरावे आहेत. पण असं असला तरी शिक्षा होताना साक्षीदारांचे जबाब सुद्धा महत्त्वाचे ठरतील. पुरावे, जबाब हे सगळं कोर्टात टिकलं, गुन्हा सिद्ध झाला तर वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीला शिक्षा होईल. पण ही शिक्षा फाशीची असेल का हे ठरण्यासाठी कराड आणि त्याच्या टोळीने केलेला गुन्हा हा रेअरेस्ट ऑफ रेअर प्रकारचा गुन्हा असल्याचं कोर्टात सिद्ध करावा लागेल. कुठल्या प्रकरणाला रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणून ग्राह्य धरायचं याची कुठलीही विशिष्ट चौकट नाही, पण हा एक कायदेशीर सिद्धांत आहे जो फाशीची शिक्षा सुनावताना विचारात घेतला जातो. भारतीय कायद्यानुसार कुणाच्या गुन्ह्यासाठी जन्मठेप हा सर्वसाधारण नियम आहे, तर फाशीची शिक्षा हा अपवाद आहे. कुठलीही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरवताना तीन मुद्द्यांचा प्रामुख्याने विचार केला जातो. गुन्हा अत्यंत क्रूर किंवा अमानुष पद्धतीने केला असल्यास, गुन्हेगाराने अत्यंत नीच हेतूने किंवा समाजातल्या दुर्बल घटकांवर हल्ला केला असल्यास, गुन्हेगारात सुधारणा होण्याची कोणतीच शक्यता उरली नसल्यास तरच फाशीचा विचार केला जातो. त्यामुळे आता देशमुखांना झालेली अमानुष मारहाण, या मारहाणीचा आनंद घेणारे आरोपी, त्यांनी याआधी केलेले गुन्हे आणि जेलमध्ये दाखवलेला माज या सगळ्या गोष्टी पुढे करत उज्ज्वल निकम हे रेअरेस्ट ऑफ रेअर केस असल्याचा युक्तिवाद करतील. जर कोर्टाने हा युक्तिवाद ग्राह्य धरला आणि खुनाचा आरोप सिद्ध झाल्यास जन्मठेपेच्या पुढची मृत्यूदंडाची म्हणजेच फाशीची शिक्षा होऊ शकते. आता देशमुखांचा खून झाला, मारहाण झाली तेव्हा आपण तिथे नव्हतो, त्यांना मारहाण करण्यात थेट सहभागी नव्हतो, हा युक्तिवाद अर्थातच वाल्मिक कराडच्या वकिलांकडून करण्यात येईल. पण कॉल रेकॉर्डिंग ते कटाचा सूत्रधार म्हणून आरोप निश्चिती यामुळे कराड पुरता अडकलाय. आता फाशीचा विषय फक्त ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरणार की नाही यावर आहे. तुम्हाला काय वाटतं? देशमुखांचं अपहरण, त्यांचा जीव जाईपर्यंत केलेली मारहाण आणि छळ या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन ही रेअरेस्ट ऑफ रेअर केस ठरेल का? आमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल मंडळी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.